श्री स्वामी समर्थ जय शंकर महाराज साधकांना माझा नमस्कार श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सद्गुरूंच्या आशीर्वादाने हे जे मी चॅनल माझ्या ऑडिओ सेवेसाठी सुरुवात केली होती त्याला तुम्हा सर्वांचा भरभरून प्रतिसाद लाभत आहे हे पाहून मला खूप आनंद होत आहे ही अखेर माझ्या सद्गुरूंचीच कृपा असं मी समजते श्री शंकर महाराज माझे सद्गुरू त्यांचं चरित्र श्री शंकर गीता या पोथीचं आपण आता पठण करणार आहोत आज गुरुवार नेहमीप्रमाणेच गुरुवारच्या शुभदिनी मी पोथी पठणास सुरुवात करत आहे त्यातही अमृत योग म्हणावा तर गुरु पुषामृत योग यापेक्षा उच्च असा योग कोणता असणार आहे एखाद्या गुरुची सेवा करण्यासाठी जी मी पोथीपठणाची सेवा देत आहे ती माझ्या सद्गुरूंच्या चरणी मी अर्पण करत आहे माझ्या प्रत्येक ऑडिओ सेवेमागे माझ्या सद्गुरूंची कृपा भरभरून नेहमीच माझ्या पाठीशी असेल चला तर मग सुरुवात करूयात रोज एक अध्याय याप्रमाणे अठरा अध्यायांच्या शंकर गीता पठणास आजपासून सुरुवात करत आहोत आज आपण घेत आहोत पहिला अध्याय श्री शंकर गीता अध्याय पहिला ओम परमपूज्य परम सद्गुरु भगवान श्री कल्पतरु धैर्याचे जे महामेरू कृपासागर केवळ पाहून श्रींचे सुदिव्य चरण साष्टांग केले मी वंदन श्रींनी सुहास्य वदने वरद वरदहस्त केलाच श्रींचा पाहून वरदहस्त त्यात दिसले कैलास समस्त शिवपार्वती त्या कैलासात स्पष्टपणे मी पाहिले श्रींच्या हस्तात शिव निवासस्थान दिसत मी अगदी झालो चकित दिव्य कैलास पाहिले पार्वतीस म्हणती शंकर मी भूलोकी जाणार घेणार आहे अवतार माझ्याच नावाचा प्रिये अगदी आगळा वेगळा अवतार हा माझा सकळा अंतरी विपरीत कळा रूढीपासून वेगळा सहजासहजी मजला तर कोणीही न ओळखणार मजजवळ न कोणी येणार दूर जातील पाहून ऐसा विपरीत अवतार मी आहे घेणार पार्वतीस शंकर वदत पार्वती झाली चकित शिवपार्वती हा संवाद कैलास सदृश्य सुखद देखावा अगदी अलगद अंतर्धान जाहला त्याच श्रींच्या वरदहस्तात दुसरा देखावा स्पष्ट दिसत स्वामी समर्थ प्रकटत दिव्य शरीर तेजस्वी शिवपार्वती संवाद ऐकला स्वामी काय म्हणती मला हा विचार मजला स्फुरला स्वामी रोखून पाहत काय स्वामींचे तेज दिसले कोटी सूर्य जणू प्रकटले दिव्य तेजस्वी शरीर पाहिले मांडी भव्य प्रशस्त स्वामींनी मजकडे पाहिले डोळे मजवर रोखले स्वामी काही न बोलले सुहास्य केले प्रेमाने मग स्वामींनी काय केले दोन्ही बाहू लांबविले दोन्ही पद वर उचलले गुडघे नेले छातीशी गुडघे घेऊन छातीशी हातांची मिठी चरणांशी बैठक ऐशी घालून खाशी समर्थ बसले डवलात समर्थ ऐसे का बसले ऐसे माझ्या मनात आले असे काही मज पाहिले समर्थांनी त्यावेळी समर्थांच्या दिव्यदृष्टीत माझ्या प्रश्नाचे उत्तर दिसत समर्थ ऐसे का बसत कळले मला त्यामुळे समर्थांना मी निहाळले तोच शंकर महाराज प्रकटले शंकर महाराजांना पाहिले चाहला दोन्ही बाहू लांबविले समर्थांनी आधी दाखविले आजानुबाहू अगदी असले होते शंकर समर्थांनी आधी दाखविले तसेच शंकर महाराज झाले तशाच बैठकीने सुचविले मीच शंकर महाराज समर्थांच्या दिव्य दृष्टीतून मी संदिग्ध मज आले कळोनी समर्थांचाच अवतार अवनी शंकर महाराज हे काही न बोलता समर्थांनी सांगितले ते दिव्य दृष्टीतून मी गेलो भारावुनी समर्थ अंतर्धान हो श्रींच्या वरदहस्तात तिसरे दृश्य लगेच दिसत भगवान दत्त उभे असत समीप अष्टावक्र ते अष्टावक्रास दत्त म्हणत अवतार घ्यावा कलियुगात अष्टावक्र अवतार घेत तेच शंकर महाराज अष्टावक्र थोर अधिकारी गर्भात आईच्या असता उदरी अगदी मुखोदगत वेदचारी पहा अधिकार केवढा जनक राजाने प्रश्न करुणी बंदीवासात ठेविले ऋषीमुनी अष्टावक्र अष्टवर्षांचे असुनी समर्पक दिले उत्तर त्यामुळे पंडित ऋषीमुनी सुटले बंदी खाण्यातून ऐसे थोर अधिकारी म्हणून विख्यात अष्टावक्र ते ऐशा या अष्टावक्रांचा अवतार कलियुगी मोलाचा श्री शंकर महाराज यांचा तिसरे दृश्य पाहिले अष्ट ठिकाणी वक्र असती म्हणून अष्टावक्र त्यांना म्हणती शंकर महाराज तसेच दिसते अष्टावक्र अवतार अष्टावक्र समर्थ शंकर या तिघांचाही अवतार असती महाराज शंकर स्पष्टपणे कळलेच शंकर महाराजांची सगळी छायाचित्रे विविध पाहिली त्यांच्या डोक्यावर शेंडीजवळी तीन बटा केसांच्या तीन बटा केसांच्या दिसत प्रत्येक छायाचित्रात काय हा प्रकार असत प्रश्न मला पडत असे या प्रश्नाचे उत्तर या तिघांनीच दिले तर संगती ही मनोहर कळली स्पष्टपणेच तीन बटा डोक्यावर तिघांचा हे अवतार असं ती शंकर महाराज कळले मला निश्चित शंकर महाराज शिवशंकर शंकर महाराज समर्थ खरोखर शंकर महाराज अष्टावक्र सुंदर दृष्टांत स्पष्ट झाला एवढ्या ओव्या लिहिल्यावर गुरुवार जागृतावस्थेमध्येच पहाटे चार वाजता उठलो पांघरून घेऊन निजलो जणू टीव्ही पाहू लागलो दृश्य दिसती अतिस्पष्ट टीव्हीच्या पडद्यावर ओवीचे प्रथम चरण गरगर फिरू लागले चक्राकार फिरत दुसरे नंतर चरण तिसरेही फिरत चौथे चरण फिरू लागत नंतर चरणे स्थिर होत ओवी दिसली स्पष्ट ती डोळे मी झाकलेले असत वरती पांघरूनही घेत जणू टीव्ही पाहत आहोत त्यातूनही जाणवले चरण गरगर फिरत नंतर चरण स्थिर होत संपूर्ण ओवी स्पष्ट दिसत लक्षपूर्वक वाचली ओवी लक्षात ठेवली उठून ओवी लिहून काढली संपूर्ण ओवी पहा सगळी पुढील प्रमाणे असेच शंकर महाराजांचे चरित्र रसाळ गोड पवित्र ज्याला वाटे आपण पात्र तोच सत्पात्र होत असे ओवी किती महत्वाची ओवी किती मोलाची ओवी किती खोबीची खोल अर्थ ओवीत शंकर महाराजांचे म्हणून जे जे भक्त आहेत जाण त्यांना ही ओवी वरदान एवढी प्रभावी ओवी ही ज्यांना खात्री आपण पात्र त्यांनाच रसाळ चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र गोड चरित्र त्यांनाच असेच भक्त सत्पात्र महाराजांचे वाचण्या चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र करील हो निश्चित ज्यांची भूमिका हीन त्यांना दिसेल विसंगती महाराजांच्या सर्व कृती चमत्कारिक दिसतील महाराजांचे चरित्र सगळेच आहे विचित्र घटना महत्त्वाच्या सर्वत्र निश्चित कोणा न ठाऊ अघटित घटनापटूंच्या घटना, घटना ज्या महत्त्वाच्या कशा त्या मानवाच्या लक्षामध्ये येतील कितीही असो बुद्धिवंत चिकित्सक असो विख्यात तो येथे हतबद्ध होत चालतं त्याचे काही ना मानवी बुद्धीला मर्यादा चिकित्सेलाही कायदा ज्यांचा पहा वायदा या सर्वांच्या पलीकडे अशा विभूतींचे ज्ञान कसे येणार हो कळून येथे श्रद्धेचे कारण तेव्हाच काही कळेल असे काही बुद्धिवंत प्रसिद्ध चिकित्सकही ख्यात अकलेचे तारे उधळीत महाराज कृतीवर तरीही महाराज शांत बुद्धिवंतांचे प्रयत्न निष्फळ होत मग महाराजांना शरण येत ऐशी फजिती तयांची महाराजांचे चरित्र घटना घडल्या ज्या सर्वत्र कुणान माहिती मात्र हेच चरित्र वैशिष्ट्य कुणास काही जाणवले तेच त्यांनी सांगितले कोणी काही अनुभविले कथन केले त्यांनी कोणास काही दृष्टांत झाले ते तयांनी वर्णन केले प्रत्यक्ष जे जे पाहिले सांगतात ते तसेच जे जे आपण ऐकले तेच लोक सांगत सुटले असे अनेक प्रसंग रंगले विविध कथाही अशाच अशा अनेक कथांतून संगती येते पहा दिसून काही कथा पारखुणी घेतल्या आहेत त्यात त्या अनेकांना भेटूनी निष्ठावंतांशी चर्चा करुणी ऐकीव कथांची खात्री करुणी निश्चित केल्या कथात्या जेवढे देता येईल खरे प्रयत्न केले तेवढे पुरे जे जे ठरेल खरे खुरे तेच लिहिणार असे मी एवढे प्रयत्न करून नंतर महाराजांना कौल लावून जो आदेश येईल त्यांच्याकडून तेच लिहिले जाणार सर्व भक्तांना एवढे मुद्दाम लिहिले तेवढे शंका कुणानं यावी पुढे म्हणून हे सांगितले जो हे चरित्र वाचील त्यावर विश्वास ठेवील त्यालाच पहा कळतील योगीराज शंकर एवढा वाजवूनही डंका ज्याच्या मनात येतील शंका मत्याला देऊनही लंका शेवटी रंकच होणार भारतात मुंबई इलाख्यात जिल्हा नाशिक सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे गाव असत लहान खेडे गाव हे या अंतापूर गावात एक गृहस्थ असे राहत चिमणाजी त्याचे नाव असत निष्ठावंत शिवभक्त शंकराची पूजा अर्चा नेहमी शिवलीलांचीच चर्चा शिवमंदिराकडे सदा मोर्चा उभयतांचा असे हो पत्नी गृहकृत्य दक्ष नेहमी शिवोपासनेत लक्ष ओम नम शिवाय जप लक्ष करीत दोघे नेहमी घरी कशाचीही वाण धनधान्याची असे खाण सर्व प्रकारचेही त्राण त्यांच्या ठाई होतेच एवढी सुखे असून सारी एकच खंत होती उरी पुत्रसंतान नव्हते घरी हीच काळजी दोघांना एवढे आपण शिवभक्त शिव, शिव का न इच्छा पुरवीत ऐसे कधी न आले मनात पती पत्नींच्या पहा हो यालाच म्हणावे खरा भक्त जो कधीच काही न मागत ऐसे कधीच न ये मनात निष्ठावंत भक्त तो मनात उद्भवता कामना निष्फळ होत असे साधना क्लेश होती आपल्या मना जबाबदार आपण फल न पडता आपल्या पदरा दोष का द्यावे शंकरा आपलाच गुन्हा असता खरा शिक्षा कुणा मिळेल चिमणाजी एके झोपले होते पहा आपल्या सदनी एक तपस्वी आले स्वप्नी अग्निशिखे सम तेजस्वी पहाटेच्या समयात दिव्य तपस्वी स्वप्नात येत दिव्य दृष्टांत त्यांना देत तपस्वी वदती स्पष्टपणे दिव्य साधू तेजस्वी तपस्वी रूप मनोरम मनस्वी खणखणीत म्हणाले चिमणाजी उठ झटपट संपले तुझे काबाड कष्ट होईल आज तुझे इष्ट तुला हवे ते मिळेल या अंतापुरशेजार दावल मलिक असे पीर तेथून टाकता नजर झाडी तुला दिसेल त्या झाडीच्या खाली भले भले वाघ दिसतील तुझं बसलेले वाघांच्या घोळक्यात निजलेले बालक एक दिसेल आजच तेथे जाऊन घाबरू नको मनातून चटकन बालक घेऊन घरी आणून सांभाळ एवढे स्पष्ट सांगून तपस्वी झाले अंतर्धान चिमणाजी अगदी खडबडून जागा झाला लगेच वंदन केले शंकराला फार आनंद झाला त्याला स्वप्न सांगितले पत्नीला ब्रह्मानंद तिला तर चिमणाजीस झाला आनंद पत्नीस होई ब्रह्मानंद, घरात भरला परमानंद आनंदी आनंदच आनंदाने चिमणाजी दृष्टांत सांगे लोका माझी लोक दर्शवून नाराजी टिंगल करू लागले पारमार्थिक आपली वाटचाल दृष्टांत जे जे होतील साधना जी जी कराल गुप्त अगदी ठेवावी साधकांसाठी परमार्थाचा नियम असे महत्वाचा उघडू नये कधी वाचा तेव्हाच परमार्थ साधेल लोकांनी जरी निंदा केली केली सर्वांनी टवाळी चिमणाजीची वृत्ती न ढळली म्हणे जयशंकर नित्य पहाटेस उठणे स्नान पूजा जप करणे शिवलीला पारायणे सोमवारी उपवास साधना उभयतांची ऐशी चालली होती प्रतिदिवशी ओम नम शिवाय वाचा अशी असे अखंड दृष्टांत होता त्या दिनी दोघांनीही स्नान करुणी पूजा उपासना आटोपुनी दोघे निघाले बाहेर ओम नम शिवाय जप करीत चालले झप झप दृष्टांत स्थळा समीप येऊन ते पोचले जे जे दृष्टांतात पाहिले ते ते सर्व प्रत्यक्ष दिसले तोच बाळाचे रडणे ऐकले वाघही दिसले तिथेच एक वाघीन त्या बाळावरती उभी राहून दूध पाजित होती हे चालले ज्या वृक्षाखाली बेलवृक्ष होता तो हाच वृक्ष दृष्टांतात होता चिमणाजी ओळखत धीर धरून पुढे जात निर्भय होऊन चिमणाजी वाघ वाघीन रोखून पाहत असता तिथे जाऊन चिमणाजीने बाळ उचलून छातीशी धरून परतला वृक्षाचे त्रिदळ पान त्या बाळावर पडून दोघेही तो बाळ घेऊन अंतापुरी परतले वाघ राहिले तसेच बघत वृक्ष आनंदे नाचत चिमणाजी ब्रह्मानंदी चालत बाळ घेऊन घरी ये त्या दिवशी उभयंतास होता कडकडीत उपवास सोमवारचा तो दिवस लाभ अपूर्व चाहला पुत्रलाभ झाला सुंदर त्या दिवशी शंकराचाच होता वार तो म्हणजेच सोमवार कार्तिक शुद्ध अष्टमी साधारणपणे इसवी सन अठराशे सुमारास जाण महाराजांचा जन्मदिन याप्रमाणे असेच जन्मसाल जरी न निश्चित मी ती मात्र निश्चित असत कार्तिक शुद्ध अष्टमी होत जन्मदिवस हा असे हो बालकास असता पहात चिमणाजीस प्रेमे उमाळे येत बाळाचे पटापट मुके घेत प्रेमानंदे चिमणाजी पत्नी बाळास मांडीवर घेत तोच पत्नीस पान्हा फुटत चुटू चुटू बाळही मायू महाराजांचा जन्म सोहळा अपूर्व आहे पहा सगळा आनंदाश्रू घळाघळा माता पित्यांचे वाहती बंधून महाराज श्री शंकर जन्मवृत्त कथन मनोहर हा पहिला अध्याय सुंदर समाप्त येथे चाहला संतवर्य योगीराज सद्गुरुराजाधिराज श्री शंकर महाराज की जय श्री शंकर महाराज चरणार्पण असतो